DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई नागरे यांच्या प्रचाराचा शुभारंभ. शिवसेना या पक्षाच्या वतीने नाशिक महानगरपालिका निवडणूक प्रभाग क्रमांक 10 मधून लढण्यासाठी इच्छुक असलेल्या माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई नागरे यांचा प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला.
भवानी जय शिवाजी. एकनाथ शिंदे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. खींच के तान.
शिवसेनेचे संपर्क प्रमुख विलासअण्णा शिंदे यांच्या हस्ते नारळ फोडून हा शुभारंभ करण्यात आला. प्रभाग क्रमांक 10 मधील गणपती मंदिरात या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सामाजिक कार्यकर्ते गोकुळ निगळ, धीरज शेळके, माजी नगरसेविका सौ पल्लवी स्वप्नील पाटील, अरुण भाऊ घुगे, विक्रम अण्णा नागरे, रवींद्र देवरे, सौ रोहिणी रवींद्र देवरे, सार्थक विक्रम नागरे, रवी पालवे, योगेश दैतगार, आशिष सुरासे, किरण बडे, अभिजित शिंदे यांच्यासह परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
ऍडमिशन असेल, दवाखान्याचे प्रश्न असतील, पाण्याचे प्रश्न असेल, ताई तुमच्यासाठी बोलतो, पाण्याचे प्रश्न असतील, मुलांच्या ऍडमिशनचे प्रश्न असेल, कुठलंही काम असू दे, आपण हक्काने जर आपण कोणाकडे जात असतो तो पहिला आपल्या जर डोळ्यासमोर कोणी दिसत असेल की आपल्या अडचणी कोण सोडू शकतं, तर आपल्या डोळ्यासमोर शिवसेना येते. याचं कारण असं आहे, शिवसेनेचे प्रत्येक आम्ही जे काही घडलो आहोत या महाराष्ट्र राज्याचे लाडके तत्कालीन मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री आणि या महाराष्ट्रातील करोडो बहिणींचे लाडके भाऊ एकनाथजी शिंदे साहेब हे ज्या पद्धतीने काम करताय, जी शिकवण त्यांना वंदनीय शिवसेना प्रमुखांनी दिलेली आहे, आनंद दिघे साहेबांनी दिलेली आहे, म्हणून एक शाखा प्रमुख असलेला कार्यकर्ता नगरसेवक, सभागृह नेता, मंत्री आणि या राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकला, हे फक्त कामाच्या ताकदीवरती. आणि मग या निवडणूक आल्यानंतर आपल्याला सुद्धा आपल्या भागाचा विकास करण्यासाठी आणि अडचणी सोडवण्यासाठी रात्री बेरात्री आपल्याला कधी अडचणी येतात त्यावेळेस आपल्या हक्काचा लोकप्रतिनिधी आपल्याला निवडायची संधी असते. आणि यापूर्वी आपण या ठिकाणी आमच्या दोन भगिनींना संधी दिलेली आहे, परंतु माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे, मी माझ्या शेजारच्या आपल्या प्रभागामध्ये गेल्या 15 वर्षापासून कॉर्पोरेटर आहे, नगरसेवक आहे, पण माझ्या प्रभागातल्या नागरिकांनी ठामपणे विधानसभा असो, लोकसभा असो, प्रत्येकाला लोकशाहीने अधिकार दिलेला आहे आपला लोकप्रतिनिधी निवडण्याचा, परंतु महानगरपालिकेच्या निवडणुका या आपल्या कुटुंबातल्या जिव्हाळ्याच्या निवडणुका असतात, आपल्या कौटुंबिक दिनचर्याच्या ज्या काही अडीअडचणी सोडवण्याच्या लोकप्रतिनिधींच्या निवडणुका असतात. आणि त्यामुळे माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे, आपल्या हक्काचा माणूस निवडण्याची ही आपल्याला संधी आलेली आहे.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.